भावांनो, असं काही रायगडला जायचं हे फिक्स नव्हतं, पण आमचं अचानकपणे रायगडला जाण्याचं ठरलं. त्या कारणास्तव व्हिडिओ बनला नाही स्टार्टिंगपासून. तर मी आता सध्याला व्हॉइस ओव्हर करत आहे, तरी व्हिडिओ पूर्ण बघा भावांनो. ठीक आहे, चला तर भेटूया आपण रायगडच्या ब्लॉगवरती. ठीक आहे, चला.
तो चलो अभी रायगड से हम पहाड़ से निकले थे, सॉरी हम निकले थे कोल्हापुर से। कोल्हापुर से आगे जाके आपको महाड मिलेगा, वहाँ से तुमको आगे जाना है। आगे जाके आपको लेफ्ट, आगे जाके तो आपको एक ब्रिज लगेगा, ब्रिज के नीचे से आपको लेफ्ट जाना है। वहाँ पे लिखा होगा रायगढ़ के लिए जाने का रास्ता, तो वहाँ से तुम लेफ्ट जाने का और सीधा सीधा रास्ता है, पूरा सीधा सीधा रास्ता। तो अभी हम जा रहे हैं रायगढ़ की ओर। तो अभी हमने आधा रास्ता तय कर दिया है वैसे भी। तो अभी देखते हैं कितना टाइम लगेगा और जाने के लिए, और आगे जाके आपको नए नए चीजों के लिए और कुछ दिखाएंगे। तो चलो मिलते हैं अपने शॉर्ट में, तब तक ये आप सिनेमैटिक घूम सकते हो।
रायगड किल्ला हा महाडपासून 25 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्हाला रायगड किल्ल्यावर जाण्यासाठी महाडपासून तुम्हाला एक लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. तिथून तुम्हाला 2 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला राईट टर्न घ्यायचा आहे, ते पण ब्रिजच्या खालून. तर असा आहे तुम्हाला रायगड किल्ल्यावर जाण्याचा मार्ग.
तो भावांनो, आता सध्याला आम्ही रायगडमध्ये आलेलो आहे. सध्याला आता आम्ही रायगडमध्ये आलेलो आहे. तर आता आम्ही चाललो आहे मासाहेब जिजाऊ यांच्या समाधीकडे. तर आपण तिथे जाऊन थोडा आपण तिथलचा एरिया बघूया काय आहे, कसं आहे तिथे काही. चला तर आपण भेटूया डायरेक्ट तिथं. रस्ता हा असा काही रस्ता आहे, बघू शकता, एकदम सुपर रस्ता आहे, तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. जेव्हा तुम्ही रायगडला जातो, तुम्हाला एक रस्ता रायगडला जातो आणि लेफ्ट एक दुसरा रस्ता इकडे लेफ्ट साईडला जातो. तर त्या लेफ्ट साईडला गेल्यावर तुम्हाला पाचाड दिसेल, तिथून तुम्हाला लेफ्टकडे येऊन डायरेक्ट सरळ सरळ यायचंय. चला तर तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन तसं पण. इथून असे तुम्हाला इथे कमान जायचे, बघू शकता हा रस्ता असा आहे. ठीक आहे, चला तर आपण आतमध्ये जाऊ. ते बघू शकता एकदम शांततेचं वातावरण आहे इकडे. हे आमचे तीन माकडं बघू शकता, हे तीन माकडे आहेत.
बघू शकता असं काही आहे. हे बघू शकता हे तिघ जण हे आणि आम्ही दोघ जण कुठे गेले, आमचा मागच राहिला फोटो काढायला. तर हो ना, आता आम्ही ते चपला वगैरे काढलेत. चपला नका भाऊ, ब्रँडेड नाहीये. व्ह्यू बघू शकता, एकदम भावना शांतता इथे. <laughs> बघू शकता. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती Shivaji Maharaj यांच्या मातोश्री म्हणजेच की मासाहेब जिजाऊ यांची ही समाधी आहे. ही समाधी तुम्हाला पाचाडमध्ये बघायला भेटेल. ज्या जिजाऊमुळे महाराष्ट्राला शिवराय लाभले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली, त्यांच्या समाधीचे दर्शन घेतल्याशिवाय आपली रायगडवारी पूर्ण होऊच शकत. म्हणून तुम्ही इथून येताना पहिली मासाहेब जिजाऊ यांची दर्शन घ्यावे. तो भावांनो बघू शकता, छत्रपती Shivaji राजे भोसले यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ मासाहेब ही आहे यांची समाधी. आणि ते बघू शकता भावांनो, एकदम शांततेचं वातावरण आहे भावांनो, एकदम शांततेचं वातावरण आहे. चला भावना, अजून आता आपल्या रायगडला जायला एक 15 मिनटं लागतील. आपण 15 मिनटात तिथे जाऊया. कारण भावना हा हिंदी Marathi मिक्स असणार आहे, कारण रायगड म्हटल्यावर हा Marathi भाषेचा विषय येतो. जिथं Marathi भाषा तिथे आम्ही येणारच. तर चला बघू शकता आम्ही एवढे जण सगळेजण आलेलो आहेत. इकडे बघा रे सगळे, यार इकडं आम्ही एवढे सगळेजण इथं आलेलो आहे. चला, छत्रपती Shivaji Maharaj की जय. चला इकडून
चालूच आहे.
भावना, आता आम्ही आलेलो रायगडला. आम्ही फायनली रायगडच्या रस्त्याला लागलेलो आहे. बघू शकता काय मस्त वातावरण आहे आणि वरती बघितलं फक्त डोंगरच डोंगर आहे. दिसत असेल तुम्हाला.
फायनली भावनो, रायगडच्या पायऱ्यापर्यंत आम्ही आलेलो आहे, बघू शकता. चला भावनो, आता आम्ही पहिली पायरी चढतोय. चला चला, आता आम्ही चाललोय.
मला घेऊन नको, मला हसायला येतंय.
हिला हसायला येऊ राहिलं, काय माहित काय हसायला येतंय, कशामुळे हसायला येतंय हिला.
मी कमेंट वाचून घेतात.
आता भावना, आम्हाला आहे ना इथे वरती चढायला नाही म्हटलं तरी 1.5 ते 2 तास जाणार आहे. तर तुम्हाला आम्ही मधी मधी कुठे कुठे जाऊ त्याचा आम्ही ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करू, ठीक आहे.
पाहिजे काय? हा म्हणतो वरती देऊ.
हे बघा आमचे मेंबर,
आम्ही तोंड पुसतोय सध्या, तुम्ही ते रायगडच बघा, आमच्याकडे येऊ नका.
हे एक नंबर होते. चला तर भावांनो, चला भावना, इथं आल्यावर तुम्हाला हा रस्ता सध्याला बंद आहे, इथं रस्त्याचं काम चालू आहे. तर तुम्हाला इकडून थोडं अलीकडून हा रस्ता दिलेला आहे, बघू शकता. खालून आल्यावरती इथं जो रस्ता आहे ह्या रस्त्याने तुम्हाला इकडे आतमध्ये जायचं आहे. तर चला तुम्हाला पायवाट दाखवतो. बघू शकता ही पायवाट आहे, कारण आत्ताच लोक घामाघूम झालेले आहेत, बघू शकता. आणि तुम्हाला माझा चेहरा बघायचा आहे तर बघू शकता चेहरा भावना फुल घामाघूम झालेला आहे. कारण रायगडवरती जायची मज्जा ही पायी पायी आहे, ती कशातच नाही भावना. कारण तुम्ही ना सगळे पायी पायीच गेले पाहिजे रायगडवरती, कारण रोपवेने जाऊन काहीच उपयोग नाही. तुम्हाला पण समजलं पाहिजे ना, महाराजवर आपले मावले हे कसे जात होते वरती, बरोबर ना. तर तुम्हाला हे पण समजलं पाहिजे. बघू शकता, खाली नाही वरती.
बघू शकता हा आमचा विशाल, तो पण खूप दमलाय. पण रायगडवरती जे हळूहळू जाण्यामध्ये मजा आहे ती कशातच नाही आहे. इथं तुम्हाला काही सावधान सूचना दिल्या आहेत, बघू शकता, इथे वाचून घेऊ शकता. हो ना, खूप झिरो राहिली चढायला. कसं वातावरण एकदम एकदम चिल्ड आहे, पण गरम एवढं होतं आहे की ते चिल्डसुद्धा मरू राहिलं. बघू शकता. बघा भाऊ, खूप दमलेत बघा, तिथे बसलेत.
आम्ही नाही जमलो, आम्हाला बसायला लावलंय.
हे बघा, हे माझी बहीण, मावशीची मुलगी, हा माझा भाऊ, हा माझा भाऊ, तो पण माझा भाऊ, आम्ही तिघं भाऊ.
शेजारी.
आता जातो वरती,
हिस्सा दे त्याला तेवढा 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 एक हिस्सा चढवून कर द्या त्या लहान भावाला आमच्या.
नको पुढचं.
अय दादा, अरे इथून परत चढ आहे.
चढत आहे. भावाने खूप दमलेत, अजून आम्हाला वर जायचं इकडं अजून इतक्या वरती.
ए चल दादा, एवढं चढ चढ मग हे करू, ब्रेक घेऊ.
ब्रेक.
चला आता हा डायरेक्ट हा आम्ही
एकदा बॉडी थांबली ना की
हा, बॉडी जेवढी गरम राहील ना.
वर चढून डायरेक्ट चला परत वर चालतोय.
ए दीदी, हे दे आता ते याचं दे.
चला भाऊ,
जस्ट लाईक तिकडं तिकडं जस्ट लाईक.
चलो. हे काय ते तोंडाला लावायचं, इकडे दाखव, हे दाखव इकडे. हे काय असतं भाऊ, मला कमेंट करून सांगा भाऊ, काय आहे.
हे
हे बघ, हे बघ.
काठी लागत असली तर
खालून दाखव ना, खालून दाखव ना, कुठून आलो सांग ना, तू पण बोल ना.
यूज यूज बघा.
काय
बघा.
हा वीज बघता बघता असेल तिकडं खाली इकडं होय.
बघा. बघा, खाली लोक राहत होते.
सारडा पाहिजे होय, सारडा पळाला.
अरे घोरपड.
खाली बघ इकडे, दाखव झूम करून.
ए सारडा बघ, सारडा बघ खाली.
एक जण तिकडे बसलाय, आणि एक इकडे बसले. बघू शकता भावानी, अशा पद्धतीने सगळे बसले आहेत. आणि तू कर तुझ्याकडे कर फोकस आणि मी असं उभा आहे. बोल ना. एक अर्धा एक तास लागेल वरती चढायला. ठीक आहे, तर आम्ही अजून प्रयत्न करू. किती जास्त लागेल का हो? तरी 2-1.5 तास ना. हा, तर भाऊन माझ्याकडे थोडी चुकीची इन्फॉर्मेशन झाली. तर अजून आम्हाला 1.5 तास लागणार वरती जायला. तरी आम्ही बघू, अजून ट्राय करू, बसत बसत जाऊ, म्हातारा म्हातारा करत जाऊ, पण जाऊ रायगडवरती. हे जाणं आमचं हे पहिलं काय म्हणतात त्याला,
अर्ध कर्तव्य.
पहिलं कर्तव्य आहे. ते आम्ही कसं पण करू पण जाऊ. हा, आम्ही रोपीने जायला आम्ही हातात बांगड्या नाही घातल्या. ठीक आहे.
ओके.
हा चला, तर आम्ही परत सुरुवात करू.
Stop is over. Stop.
भाऊ तुम्ही ते कचरा सुद्धा आहे ना खिशात टाका भाऊ, बाटल्या बिटल्या असतील ना हायाशी घेऊन जा.
ही बाटल्या खाली बाटल्या दाखव,
कारण बघू शकता भाऊ, इथं इतकी घाण दिसते ना, बघू शकता,
इकडे बाटल्या दाखव, बाटल्या. भावांनो असं काही काम करू नका प्लीज.
बघू शकता
सांगितलं म्हणजे ऐकावंच लागेल.
ह्या अशा बाटल्या इकडे तिकडे प्लीज कृपया टाकू नका भाऊ. हे आपल्या घरासारखंच आहे, कारण हे परत होणे नव्हे, हे परत होऊ शकत नाही असं,
घरासारखं नाही, घर आहे हे, घरच.
हे परत होणे नव्हे, परत होऊच शकत नाही. चला चला चलूया. हे
पोजमध्ये उभा आहे.
नाहीये नाहीये काही.
गाणं लाव हाके.
नमस्कार नमस्कार,
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम. भाऊ व्ह्यू बघू शकता हा कसा आहे, बघू शकता माकड
बाय बाय.
कसं खाते माकड बघा, कसं खाते भाऊ माकड बघा. फोडते शेंगदाणे दिले त्यांनी, आमच्या हातातून शेंगदाणे घेतले. बघू शकता कसं आहे. चला भाऊ, खूप गरम होते भाऊ, कारण तिकडे चढायला आम्हाला अजून भरपूर टाइम आहे. बघू शकता इकडे वरपर्यंत जायचं आम्हाला अजून. बघू शकता इकडे वरपर्यंत जायचं आम्हाला. बघू शकता वरती अजून.
बघू शकता वरती गोप्रो भावाने माकड बघा कसं बसले झाडावरती, एकटंच बसले, बघू शकता. बघा
माकड नाही, माकडी नाही.
भावनो, वातावरण पण एकदम चिल्ड झालेलं आहे भावना, वातावरण एकदम खतरनाक चिल्ड. कारण आता जर ऊन असतं ना
व्हिडिओ कर माझा पण एक.
तर कोणच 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 असं चाललं नसतं
तुझा व्हिडिओ पण माझं कर.
इथे ना. लपो हात, हात लपो, हात लपो, लपो हात, हात लपो. इकडून या साईडनी, या साईडनी, या साईडनी ना,
या साईड नाही ना, या साईड व्हिडिओ काढ राहिले. तू इकडून इकडून.
अरे आणखीन एवढीच फुटायची मला, एवढीच खायची मी
या ना इकडून, इकडून ये ना. तू इकडून दे ना, त्याला दिसलं काहीतरी. दाखव त्याला, त्याला दाखव बघते.
नाही दाखवणार मी, दाखवणार.
दाखव तू बाग. प्लास्टिक आता वाजव.
दाखव.
फोटो व्हिडिओ काढा रे माझा. माझ्याकडे काय? माझ्याकडे नाही.
भावना, आता जवळपास आम्ही पूर्ण अंतर हे पार करण्यात आलेलं आहे. तर आता बघू शकता हा एवढा एक चढ, एवढ्या पायऱ्या अजून चढायचे आहेत. ह्या चढल्यानंतर बघू शकता हा वरती तुम्हाला दिसतोय का, हा जो आहे तो मेन दरवाजा भावना, बघू शकता हा जो वरती आहे तो मेन दरवाजा.
चला जाऊया मग.
बघा आता आम्हाला बघू अजून 15-20 मिनिटं लागतील वरती चढायला. आणि भावना वरती मोसम बघू शकता, मोसम असताना चला
मौसम मस्ताना.
चला आता इथे
तो जाईन जीव निघून.
खूप दम लागतो भावनो, पण काही नाही, क्योंकि डर के आगे, अरे डर के आगे.
इथून धरायला
हा तर भावने तर बघू शकता पूर्वी रस्ता कसा होता आणि आता रस्ता कसा आहे.
पायऱ्या आहे चालताना.
चला हे म्हणतात डर के आगे पायऱ्या आहे. आता बघू पायऱ्या आणि डर. भावनो फायनली आम्ही दरवाजापाशी आलेलो आहे. पण इथून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या किल्ल्यावरती आल्यावरती तुम्हाला इथे बघू शकता सर्व डोंगर तुम्हाला दिसतात. बघू शकता इथून तुम्हाला सगळे काही डोंगर एक वन टाइम सगळे दिसू शकता. बघू शकता जे पलीकडे ते नाही दिसणार तुम्हाला, अजून पण वरती गेल्यावर अजून डोंगर दिसतील. चला तर आपण जाऊया आपल्या मेन दरवाजाकडे. चला बघूया आपण दरवाजापासून जाऊ आपण, ते एक छोटे मोठे व्ह्यू काढूया. ठीक आहे, चला. ते हे अजून हे पुढे जाऊन बसलेले आहेत, दिसतात का ते दोघं जण? ते बघा, ते दोघं जण बसलेत. ठीक आहे, चला. फायनली आपण या दरवाजापर्यंत आलेलो आहे. दिसतंय की मी क्लिअर एकदम? फायनली या दरवाजापर्यंत आले. आणि हा दरवाजा असा बनवलेला आहे, बघू शकतो भावांनो, हा दरवाजा बघू शकता. हा दरवाजा एकदम आडवा बनवलेला आहे, जसं की कोणी शत्रू आला की त्याच्याकडे काही मोठा जड सामग्री व वस्तू असेल तर सहजासहजी आतमध्ये जाऊ नये म्हणून तो तसा दरवाजा बनवलेला आहे. बघू शकता ही येडी ताई. भावना बघू शकता. आता सध्याला खूप महत्वाची गोष्ट इथं घडू राहिली, तिथं पाऊस येऊ राहिला आमच्या इकडे. बघू शकता भावांनो, बघा शकता पाऊस दिसत असेल, बघा तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये पाऊस दिसत असेल. आणि खूप अत्यंत गोष्ट आहे, महत्वाची गोष्ट आहे पाऊस, कारण हे भाग्य फक्त पावसाळ्यात, आपलं उन्हाळ्यात येऊन पाऊस येणं हे फक्त नशिबानांच्या नशिबात असतं. बघू शकता, वाव, बघू शकता एकदम मस्त.
गेला.
बघू शकता भाऊ, आता सध्याला पाऊस येत आहे, खूप मस्त. आणि हे फक्त आमच्यासारख्या माणसाच्या नशिबात असतं, कारण उन्हाळ्यात पाऊस येणं ही खूप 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 महत्वाची गोष्ट आहे, बरोबर ना?
अरे आम्हाला नाही घेतली.
बघू शकता आम्ही चौघ जण एवढे एवढे, आणि ही पोरगी तिकडे आमची ताई.
नको, मी नाही वापरत.
असा कसा करू?
यार.
तोंड तिकडे करते, हात तिकडे करते.
तर नाही फिरणार. हे तोफ बघ, तोफ दाखव, तोफ दाखव, तोफ तोफ.
भावानी तोफ बघू शकता,
काय यार, चालला तेवढ्या आणि तोफ नाही बघितली.
बघू शकता ही तोफ. चला.
फायनली भावांनो, 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही हा रायगड चढण्यात यशस्वी ठरलो. रायगडवरती सुखरूप एकदम मस्त मजा करत आम्ही पोहोचलो आहे. बघू शकता हा रायगडचा नजारा.